लक्ष्मी प्रचोदयात गृणरोगादी दारिद्र्यम पाह वयसोपर्जस्व आयुष्य आरोग्य मान विदुष मते तु. जय श्रीराम जय श्रीराम जय राम अकोल्यात आज बावीस जानेवारीला बिर्ला राम मंदिरात एक लक्ष वेळा राम रक्षापठनाचा संकल्प केला होता आज साधारण पाच हजार आठशे साठ महिलांनी प्रभू रामचंद्राच्या या बिर्ला राम मंदिराच्या मंदिरात राम रक्षापठन केले असून या सुंदर संकल्पनेला अकोलेकरांनी तसेच अकोल्याच्या महिलांनी जे दिलेल्या पाठिंबाबद्दल त्यांच्या मी फार फार आभार व्यक्त करतो आहे या सुंदर अशा या सुजनी ऐतिहासिक कार्यक्रमाला का ऐतिहासिक शनी शिर्डीच्या शाही शनीवरून आपण जे वर्षा आणला होता त्याचा अभिषेकसुद्धा रामरक्षाच्या वेळेस काळात सुरू होता अकोलेकरांनी दिलेल्या पाठिंबाबद्दल त्यांचे पुन्हाच आभार करून मी थांबतो जय श्रीराम श्री ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा